बघू शकता आज आपल्या सर्वांचा लाडका आज खरोखर जोडी म्हणजे आज गुलाल महत्त्वाचा आपल्याला कोण पैशासाठी किंवा काय बैलगाडी क्षेत्रासाठी कोण गाडी पळवत नाही, म्हणजे आज आनंद, आज दादाकडे आनंद जाणून. दादा कसं वाटतंय आज?
एक नंबर
हा एक नंबर, म्हणजे आज गुलाल राहणं महत्त्वाचं आहे.
महत्वाचं एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल राहणं
आज आषाढ दिवशी आज उठ आणि टॉपच्या गाड्या होत्या आज, काय सांगशील?
काय नाही, पायरा जुळून आला, झाले नाही.
आज विठ्ठलाचा दिवस आहे आणि खरोखर आज बैलांची नावं सांगा.
नाव शिवा आणि लक्ष तो देवीचा पाडा, डोंबिवली, मुंबईचा बैल आहे.
आणि लक्षा कुठले गावचे दादा? मुंबईचा बैल
सातरोडमध्ये सांभाळा.
सासवडमध्ये सांभाळायला.
हा, सातारा.
खरोखर म्हणजे आज बघू शकता मित्रांनो, आज ही अशी मित्रांनो पहिलं पळली पाहिजे, गुलाल राहिले पाहिजे, खुश असते मला. दादा काय म्हणशील?
एक नंबर पळाली गाडी.
एक नंबर पाहिले, खूप आनंद आहे. काय सांगशील दादा?
एक नंबर गाडी पळाली.
आज आनंदात आहे ना, खुश आहे
आज आनंदात आहे, खुश आहे आज विठ्ठल.
मित्रांनो. खरोखर म्हणजे असं प्रत्येकाला आज कुठला पाहिजे. आज दादा दादा कसं वाटतंय आज? दादा कसं वाटतंय आज?
एकदम मस्त आहे.
एकदम मस्त वाटतंय ना? काय आज आज विठ्ठलाचा दिवस, आज एकादशी आणि आज गुलाल म्हणजे महत्वाचा गुलाल आज देवाच्या रूपात तुला काय म्हणतं सांगशील बैलाबद्दल?
हो ना, हो ना. बैलाबद्दल असं की बरेच दिवस गुलाल नव्हता, आज गुलाल भेटला.
एक मिनिट बरं घ्या, किती दिवस गुलाल नव्हता तरी?
आज तरी आपल्याला पंधरा वीस दिवस गुलाल, म्हणजे महिनाच झाला समजा.
महिना झाला आता.
बिनजोडच्या नंतर मैदानात आम्ही तीन मैदानात पळालो पण गुलाल नव्हता. आज गाडी जुळून आली.
आज खरोखर
ही गाडी पहिले पण एकविरीला पळालेली, दोन नंबर केलता. आज परत ही गाडी पळवली, रात्री पायरा झाला, गुलालच राहिली.
पण आज सकाळी सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, काय म्हणा धडधड चाललेली आज टॉपच्या गाड्या, आज गुलाल भेटेल नाही भेटेल काय?
धडधड धडधड म्हणजे सेमीला धडधड चाललेली की राहील का नाही राहील, पण विश्वास असतो नंदीवर, त्याने करून दाखव.
खूप खूप दादा धन्यवाद. आज तुमच्या आज म्हणजे कसं असतं, आज प्रत्येक बैल कसं असतं माणसं पैशाकडे बघत नाही, फक्त गुलाल पाहिजेत, पैसे जाऊन दे किती पण गुलाल महत्वाचं आहे.
आपल्याला असं नाही की एक नंबरच पाहिजे ना असं तसं. आम्हाला गुलाल महत्वाचा
आज सगळे देव होते, आज आपला बकासूर देव होता, सर्जा होता, चिमण्या होता, शंभू होता, रायफल, म्हणजे सगळे टॉपचे नंदी होते.
सगळे.
आज त्या पळताना काय नव्हतं होता बाबा, आज त्यांच्यात आपण फायनलला पळा निघाले,
असं वाटलं पण नव्हतं की आपण राहू म्हणून, पण एक आपलं पहिले पण ही गाडी पळालेली, पण ते असं आहे की आम्ही विश्वास होता की राहील म्हणून, राहील.
आज हातात गुलाल घेतलाय, काय सांगशील गुलाला काय आज म्हणजे आज लय इच्छा होती का गुलाल हातात भेटावा आणि आपण लावावा?
हो हो, खूप आनंद आहे. खूप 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 इच्छा होती. आज आम्ही सेमी पास केलं, तिथंच आम्ही जिंकलो, तोच आमच्यासाठी एक नंबर.
मित्र मित्रांनो शेठ खूप खूप धन्यवाद. आणि काय दादा खूप तुमचा मनापासून धन्यवाद.
तुमचंही अभिनंदन.
आज काय आज काय सांगशील बैलाबद्दल? आज
काय आनंद आहे, बैल पळतोय, आज गुलाला तर राहिलो, आनंद आहे.
आज आनंद म्हणजे आज एवढ्या टॉपच्या गाड्या सकाळी होत्या, असं काय वाटलं सकाळी मैदानात आल्यावर?
आज गट अं, सगळ्या अड्ड्यात हा खूप अंतरानं काढलेला आहे गाडीनं, त्यामुळे गाडी राहील असं वाटलेलं आपल्याला. शंभर टक्के गाडी गुलालात राहिली.
आज तुमच्या आशीर्वादानं खरोखर मला इथपात्र पोहोचवलं तुम्हीच. आज अख्खा महाराष्ट्र मला बघत होतं मन
शंभर टक्के. आणि तुमच्या आशीर्वादानं ही बकासूरला आणि सर्जाला एक नंबर झाला. तुमचंही पाठबळ आहे त्याच्या पाठीमागं, तुमचंही अभिनंदन.
आज आज खरोखर तुम्ही तुमच्यामुळे आज मला वाटलं नव्हतं की आज मी इथपात्र आज मला गोरगरिबांच्या गो
शंभर टक्के शंभर टक्के महाराष्ट्र तुम्हाला प्रोत्साहन करायला, असंच प्रगती करा. ठेवा तुम्ही.
आज मला गोरगरिबांच्या व्हिडिओ घ्यायला लागला. आज आपली बैल असली मग ताबडतोब मी आलो का तर आपल्याला आज मला असं
शंभर टक्के शंभर टक्के आज तुम्ही एक नंबरच्या गाडी माग न जाता आज आपली गाडी अं, स- किती पाच सहा नंबर झाला असेल. आपल्या गाडीची मुलाखत याला आला, तुमचे अभिनंदन.
आज आपल्या दादा खरोखर आज सर्वांच्या आपल्याला चॅनलवर दाखवायचे का तर प्रत्येक बैल मला गुजरात आला पाहिजे.
शंभर टक्के.
प्रत्येक कसाच प्रत्येकाला काय काय दोन दोन एक एक वर्ष गुलाल नाही. आज दादा बोलले की आम्हाला महिना झाला गुलाल नाही, पण ह्यो गुलालाच महत्व काय म्हणजे खूप.
बरोबर आहे. गुलालाला खूप महत्व आहे. बैल पाहिजे ती फक्त काय नशीब अं, चकवा मारत होतं, पैरांची अडचण येत होती. आज पायरा जुळून आला, बैलांनी बी करून दाखवलं.
दादा आज फायनलला सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या, पण फायनलमध्ये खाली जाताना काय धडधड म्हणत?
नाही काय धडधड, आता काय आपण बैलातलं जाई, त्यामुळे नाही काय वाटलं, पण गाडी काहीतरी करून वाटलेलं शंभर टक्के.
दादा दादा खूप शुभेच्छा. आज गुलाब भेटला, आज एक आश्चर्य, आज विठ्ठलाचा दिवस आहे खरोखर.
हो, शंभर टक्के. विठ्ठलानं आम्हाला नंदीची सेवा केली, आम्हाला नंदीचं गुलाल देणं ह्यातच आनंद आहे. नंबर हो घेतो आम्हाला, त्याच्यात आम्हाला आनंद नाही, पण आनंद गुलाला ह्यात महत्व आहे.
दादा दादा खूप खूप धन्यवाद. दोन शब्द माझ्याशी बोलला आणि माझ्या चॅनलला तुम्ही दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद. खूप खूप दादा धन्यवाद.